गजेंद्र हातीने फक्त पाणी सोडलं. महाराज सगळ्या घरातल्या लोकांनी गजेंद्राला सोडून दिलं. तुमचा गैरसमज असतो, आमच्या नाती कामाला येतात, मुली कामाला येतात, जावाई कामाला येते, नवरा कामाला येईल, पत्नी का कोणी कामाला येत नाही. ते तुम्हाला एकच दुःख देण्याच्या कामाला मात्र जरूर येतात, तुम्हाला संकटात सोडवायला कोण येत नाही. म्हणून गजेंद्र नावाचा हत्ती होता आणि त्याला हजार पत्न्या होत्या, एक हजार, आणि हजारो नातू होते. वनात राहणारा खूप मोठा हत्ती होता तो, जगात गाजलेला गजेंद्र नावाचा हत्ती. मग सगळ्या पत्न्या हे एकत्रित राहायचे, ते तो चांगला होता तोपर्यंत त्याला सानिध्यात राहिल्या त्या सगळे कुटुंबीय. आणि एक दिवस एका पाण्यावर हत्ती पूर्ण कळपच्या कळप एका मोठ्या धरणामध्ये पाण्यावर आले पाणी पिण्यासाठी. आता त्यांचं ते जलविहार करणं त्यांचं काम आहे. हत्तीमध्ये पाण्यात हत्ती आला, पाणी पिला लागले असे पोहायला सगळ्या पत्न्या ते सगळे मौज मजा करायला. एवढ्यामध्ये त्याच्यामध्ये खाली एक मगर होती मोठी, त्या मगरीनं गजेंद्राचा पाय पकडला असं वर्णन आहे. त्या गजेंद्राच्या बरोबर तो हत्ती एक हजार वर्ष लढत होता, एक हजार वर्ष. पण गजेंद्राची ताकद ते बाहेर चालती पृथ्वीवर, पाण्यात नाही चालत. मगराची ताकद पाण्यात चालते आणि हत्तीची ताकद बाहेर चालते. ही सर्व लोक गलित गात्र झाले, थकला आणि वय झालं ना, आता एक हजार वर्ष लढायचं वय झालं. आणि मग त्याची बायको म्हणली, पोरं नातू पंतू म्हणली, पोरा हो, तिने मिटिंग घेतली, ज्या काय त्याच्या बायका असतील दहा पाच किंवा एक असेल किंवा हजार, ते सर्वांना एकत्रित केलं. आणि ती प्रमुख राणी होती त्याची पत्नी, जी त्याला म्हणत होती, तुमच्याशिवाय चहाचा घोट जात नाही, तुमच्याशिवाय मी कधी जेवण करत नाही, तुमच्याशिवाय काय वगैरे वगैरे सर्व काय. आणि त्या पत्नीनं त्या मुलाला नातूला सर्वांना सांगितलंय, बघा पोरावर, आता हा म्हातारा जो आहे आज ना उद्या जाणार आहे, त्याच्याबरोबर आपण कशाला पाण्यात मरायचं. हत्तीनं मगरीनं जे पाय पकडलाय, कोणाचा पकडलाय? पोरं म्हणले पप्पाचा. आता मी तुम्हाला म्हणतोय पप्पाचा पकडला, ते म्हणजे म्हाताऱ्याचा पकडला. मग म्हणले आता ते कुत्रा जाणार शांबडा जाणार त्याचे ते बघून घेतील, आता त्याच्याबरोबर आपण कुठं मरायचं, आपल्याला काय आहे का नाही काय मानसिकता. मग चला म्हणले आपलं आपलं काय नातू पण तो. मग ते बाकीचे नातू होते म्हणले आम्ही तर आमची तर खूप इच्छा होती, पण म्हणले म्हातारा म्हातारीचा जास्त जीव आहे. मग त्या म्हातारीनेच निर्णय घेतला, हत्तीनं म्हणले चला जाऊ द्या. मग सगळे परत गेले. आणि महाराज जेव्हा धरणाच्या बाहेर निघाले हे सगळे, त्यावेळेला हत्तीच्या गजेंद्राच्या लक्षात आलं की आपल्याला जोपर्यंत आपण पैसा कमवून आणतोय, नोकरी करतोय, जमीन करतोय, सगळं एखाद्या पशुसारखं आपण जोपर्यंत संसारात राबतोय तोपर्यंत आपल्याला जीव लावणारी घरातली माणसं आहे, पण आपल्यावर ज्या वेळेला टाइम येतो त्यावेळेला आपल्याला या संकटातून सोडवणार कोणी नाही. नाही कोणाचे कोणी तुझे नव्हे रे कोणी, आई कोणाची बहीण कोणाची, कोण कोणाचे सखे सोयरे, कोणी कोणाचं नाही असं ते गजेंद्राच्या लक्षात आलं. आणि गजेंद्रानं महाराज त्याला हाक मारली. भगवान परमात्म्याला लक्षात आलं, मला ज्यानं जन्म घातलाय, ज्यांनी माझ्याबरोबर विषय सर्व काही जीवन भोगलंय त्यांनी मला सोडलं, पण मला ज्यानं जन्म दिला या पृथ्वी तलावर कोणी असेल का नाही कोणीतरी, आणि जो कोणी असेल त्याच्या नावानं गजेंद्रानं महाराज एक कमळाचं फुल हातात घेतलं, सोंडेमध्ये पाणी घेतलं आणि ते कमळाचं फुल आणि पाणी त्या परमात्म्याच्या नावानं वाहिलं. आणि एवढ्यामध्ये महाराज भगवंत वैकुंठात जेवायला बसले होते. लक्ष्मी साहेब वाढत होत्या रुक्मिणी तिला भगवंताला जेवायला, आणि गजेंद्राचा आवाज कानावर आला, कान्हया रे कन्हैया कृष्णा कान्हा कान्हा कन्हैया कान्हा. संकटात हाक मारली महाराज. काय करुणेने जर तुम्ही कळकळीने हाक मारली ना, पाषाणला पाझर फुटतो पाषाणाला. दुःखाची हाक, करुणेची हाक ऐकली गजेंद्राची. भगवंतानं जेवायला ताट वाढून घेतलं बरोबर. हत्तीनं हाक मारल्याबरोबर ताट बाजूला सारलं आणि महाराज गरुड नाही ना काहीच नाही, भगवंतानं कुठलं वाहन घेतलं नाही, वैकुंठातून उडी टाकली खाली. आणि लक्ष्मी विचारतात, आईसाहेब विचारतात, भगवंता कुठं जायचंय तुम्हाला? भगवंत भगवंताला म्हणायचे मला हत्तीकडे जायचंय. हा शब्द वैकुंठात उच्चारतात भगवंत. बघा शब्द कसे, हा कहे लक्ष्मी ती कहे गजराज. हा शब्द भगवंताला म्हणायचे मी हत्तीकडे चाललोय, हा शब्द वैकुंठात उच्चारला, ती म्हणेपर्यंत मृत्यू लोकामध्ये गजेंद्राकडे भगवंत आले. इतका जलद वेगानं तो येतो. हा कहे लक्ष्मी, लक्ष्मी म्हणजे लक्ष्मी, ती कहे गजराज, ती म्हणेपर्यंत गजराजाकडे आला.